नमस्कार फ्रेंड्स, मी आयशा आयशाज किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण करणार आहोत भरलेली भेंडी. यासाठी इथे मी मस्त कोवळी आणि मोठ्या आकाराची भेंडी घेत आहे. ही रेसिपी खूप चटपटीत, छान आणि मस्त होते. प्रत्येक वेळेला तोंडी लावण्यासाठी लोणचं पापड करण्यापेक्षा ही वेगळी रेसिपी तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे बघा, मी भरपूर अशा कोवळ्या भेंड्या तोडून घेतलेल्या आहेत. ह्या भेंड्या मी स्वच्छ धुवून छान पुसून घेते आहे. सर्व भेंडी आपण पुसून एका ट्रेमध्ये काढून घेऊ. ही रेसिपी फार सुंदर अप्रतिम लागते आणि वेगळी रेसिपी आहे. आता सर्व भेंडी मी छान कोरडी केली होती, त्याचा देठाकडचा आणि निमुळता भाग कट करून घेऊया आपण. हे बघा, अशा प्रकारे भेंडी कट करणार आहोत. आता मधून चीर काढून घ्यायची आहे आणि अशी ही भेंडी ओपन करणार आहोत आपण, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. सर्व भेंडी अशा प्रकारे आपण कट करून घेऊ, त्याचे दोन तुकडे नाही करणार आहोत आपण. हे बघा, असेच कट करायचे आहे आणि अलगद असे हे ओपन करणार आहोत आपण. आता आपण मसाल्यासाठी गॅस पेटवून त्यावर कढई ठेवून घेऊ. इथे आपण शेंगदाणे घेणार आहोत. शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण हे शेंगदाणे मंद आचेवर भाजून घेणार आहोत. आता ह्यामध्येच थोडंसं तीळ घ्यायचं आहे आपल्याला, तेही छान मंद आचेवर भाजून घेणार आहोत. आता मी इथे सुकं खोबरं घेते. हे सुकं खोबरं मी अगोदरच खिसून छान भाजून घेतलं होतं, त्यामुळे ते मी तिळानंतर भाजते. आता ह्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या त्याही ह्याच्यामध्ये छान परतवून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. आता हे सर्व मिक्सरला ओबडधोबड वाटायचं आहे. हे बघा, मस्त आपण मिक्सरला वाटून झालेलं आहे. पाणी न वापरता हे वाटणार आहोत आपण. आता हे सर्व एका ताटामध्ये काढून घेऊ. ही भरलेली भेंडी खूप छान लागते. आता ह्यातच आपण मसाले टाकून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊ, थोडीशी हळद, कांदा लसूण मसाला, रोजच्या वापरातला लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून सर्व छान मिक्स करून घेऊया.
आवडत असेल असेल तर तुम्हाला थोडंसं आपण लिंबाचा रसही टाकू शकतो, त्यामुळे ही रेसिपी फार चटपटीत होते. आता छान मिक्स करून घेऊया. लिंबाचा रस तुम्ही नाही वापरला तरी चालेल, पण मला हे आवडतं म्हणून मी घेते आहे. मस्त लागते ह्याची चव. आता हे छान दाबून दाबून आपण हे सर्व मिश्रण भेंडीमध्ये भरणार आहोत. सर्व भेंडी अशा प्रकारे आपण भरून घेणार आहोत. हे बघा, मस्त भेंडी आपली तयार झालेली आहे भरून. आता ह्याला आपण शॅलो फ्राय करणार आहोत, डीप फ्राय नाही करायचं आहे. ह्यासाठी आपण गॅस पेटवून त्यावर एक तवा ठेवणार आहोत. दोन तीन चमचे तेल टाकून घेऊया. आता हे सर्व तेल तव्याभर मस्त पसरवून घेऊ. तेल छान तापलं की एक एक भेंडी त्यामध्ये आपण टाकून घेऊ. भेंडी जो भरलेला भाग आहे तो वरच्या साईडला आला पाहिजे, अशा प्रकारे आपण ही भेंडी ठेवून घेऊया. आता थोड्या वेळाने ही सर्व भेंडी पलटी करून घेऊ. हे बघा, पुन्हा एकदा मी पलटी करून दाखवते. सर्व भाजू बाजूनी ही भेंडी छान भाजून झालेली आहे. एका ताटामध्ये काढून घेऊया. मस्त झटपट भरलेली भेंडी तयार आहे. लोणचं पापड ह्यापेक्षा ही वेगळी रेसिपी आहे तोंडी लावण्यासाठी, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ही झटपट होणारी रेसिपी आहे फ्रेंड्स. ही रेसिपी कशी वाटली हे आयशाज किचनला सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, तुम्हाला दाखवते, मस्त भरलेली भेंडी आहे, सुटतही नाही आहे. छान झालेली आहे आपली भरलेली भेंडी. तुम्ही अशा प्रकारे ही भेंडी नक्की बनवा, तुम्हाला ही नक्की आवडेल. चला तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा करते आणि पुन्हा भेटू अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी घ्या आणि पुन्हा एकदा सांगते, माझ्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.